जय श्री चक्रधर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपलं जे कार्यक्रम सुरू आहे माझे स्वामी, या माझे स्वामी कार्यक्रमाचा आज दहावा भाग. तर आजचा दहावा भाग आहे, आजचा दहावा भाग आहे. आज आपण थोडं चिंतन करूया. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वदेही चक्रधर स्वामी महाराज, परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज पैठणला आहेत. आणि पैठणला असताना एका ठिकाणी स्वामी भरपूर दिवस राहत नाही. स्वामीची मानसिकता तर उद्विग्न झाली, विचार बदलले की आता आपण इथे भक्त बाईसा आहेत त्यांच्यासोबत, त्यांनी विचार केला की आता आपण इथे जास्त दिवस थांबायला थांबायला नाही पाहिजे. जीवोद्धरणाचं व्यसन होतं ना स्वामीला, तर आता जीवोद्धरण करण्याकरिता आपण इथून निघायला पाहिजे. मग स्वामीनं का केलं का तिथून स्वामी निघाले आणि निघाल्याच्या बादमध्ये व आपण सगळ्यात पहिले कुठं झाले पाहिजे, तर पैठून निघाले आणि सरळ का कुठं आले आहे, रिद्धपूरले आले. रिद्धपूरले परमेश्वरपूर सगळेजण म्हणत होते, म्हणजे स्वामी परमेश्वरपूर म्हणायचे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री गोविंद प्रभू महाराज तिथे राहत होते आणि गोविंद प्रभू तिथं राहायचे म्हणून तिथं मग परमेश्वरपूर त्याले म्हणायचे. तर परमेश्वरपूरले स्वामीनं का केलं, तिथून आले कुठून, बा तुमचं पैठणून, पैठणून आले व्यवस्थित. आल्याच्या बादमध्ये रिद्धपूरले आले. रिद्धपूरले मग श्रीप्रभूची भेट घेतली, श्रीप्रभूले भेटले. भेटल्याच्या बादमध्ये पुन्हा बोलणं चालणं झालं, क्षेमवार्ता झाली, कसं काय चालू आहे हे ते सगळं यांची विचारपूस झाल्याच्या बादमध्ये मग स्वामी तिथून निघाले. कुठून, रिद्धपूरून निघाले. निघाल्याच्या बादमध्ये बेलोरा, शिराळा, टाकरखेडा, आष्टी, वाठोळा, मांगरोडी, सेंदूरजन, डोडवीरा, फुलंब्री, गदाना, हां असं करत करत स्वामी कुठं पोहोचले आता, वेरूळले पोहोचले. ह्या रस्त्या ह्या रस्त्यानं टेकरखेडा टाकरखेडा मार्गे, आष्टी मार्गे असं अजून मधून गदाना फुलंब्री मार्गे सीधे कुठं गेले आहे, कुठं तुमच्या वेरूळले पोहोचले.
आता वेरूळले पोहोचले. वेरूळले पोहोचल्याच्या वीर बादमध्ये ते पहिले राजविहार ज्या लेण्या होत्या त्या राजविहार लेणीमध्ये मुक्काम केला, राहायला लागले. आणि राजविहार लेणीमध्ये राहत असताना तिथं बाईसा वगैरे भक्तिजन जे होते त्याच्यासोबत जे होते त्याने सांगितलं, अजी म्हणे इथं काही गडबड दिसून राहिली आहे, या लेणीमध्ये काहीतरी गडबड आहे. स्वामी पाहायला लागले, म्हणजे गडबड म्हणजे कसं, रात्री आपण झोपतो ना म्हणे, जेव्हा आपण रात्री झोपतो ना तेव्हा तिथं आवाज येते, कायचा कायचा आवाज येते म्हणे, असं वेगळंच भेव वाटते म्हणे तिथं, हो भलताच आवाज येते म्हणे बा. स्वामींनी विचार केला, ठीक आहे बा, बदलू आपण. मग ते दोन ते निघाले आणि चतुर्विध चतुर्विधाच्या म मठामध्ये दहा दिवस मुक्काम केला चतुर्विधाच्या मठात. मग तिथं मुक्काम केला, मग तिथं राहत होते, राहायचे राहायचे व्यवस्थित पद्धतशीर राहायचे. बडेग्रामचे जे महाजन होते ते आले एक दिवस, त्यानं मग पूजन गिजन केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि पूजन गिजन झाल्याच्या बादमध्ये त्यानं मग का केलं, त्या बडेगामनाच्या बडेगाम ग्रामच्या म्हणजे जे महाजन आहे ना गाव गावले गेले. गावले गेले ना तिथं सांगितलं, अरे म्हणे तिथं तर हे आले म्हणे, चांगदेव राऊळ आहे म्हणे. चांगदेव राऊळ आले आहे हा शब्द लोकांना ऐकला आणि का झाली आहे, अरे खरं झाले का, अरे खरं झाले का, लोकांच्या कानापर्यंत पटपट पटपट बातमी पोहोचली. जशी बातमी पोहोचली लोकांना आश्चर्य झालं, अरे आले का. मग लोक भरभर भरभर भेटायचं म्हणून ब- निघाले ना. हां, लोक भरभर भेटायचं म्हणून, स्वामीला भेटायचं म्हणून निघाले. आणि मग का म्हणतात त्याले, आपलं लोक येथून यायचे तिथून यायचे, लोकायले आपल्या मनानं लोक यायचे, गर्दी करायचे, भेटायचे, दंडवत घालायचे. म्हणजे लोकांची गर्दी वाढली आता, स्वामीले भेटायची लोकांची गर्दी वाढली. मग आपला ते कोणतं गाव आहे, अं, देवगिरी, देवगिरीचा राजा होता, देवगिरीचा राजा होता तो आपला महादेवराव, महादेवराय. महादेवराय एक दिवस का नाही बा, चला बा आपले लोक की काय आहे, आपण आपल्या लोकांना भेटून यावं, काम जे करते आपल्या हाताखाली जे लोक आहेत त्याले भेटून यावं म्हणून राजा आला. राजा आला, राजानं पाहिलं तर पाल्ला डांगिया, शालिवाहन, गदो नायक, गोपाळ पंडित हे जे त्याच्या राजदरबारातले जे मोठे मोठे लोक होते, पाल्ला डांगिया, सेनापती वगैरे, हे जे मोठे मोठे लोक होते ना, हेच लोक त्याला दिसले नाही राजाले, महादेवराय.
विचार करायला लागले, बा अरे कुठं गेले बा लोक, कुठं गेले आपल्या इच्छे? मग त्याने विचारलं. मग एक जण पुढं आला, सेवक होता, एक जण पुढं आला सैनिक. तो म्हणे अजी म्हणे अभयध्यान तर सांगतो तुम्ही राजे माणसं. नाही म्हणे अभय आहे, सांग सांग. म्हणे अजी ते त्या वेरूळच्या लेण्यामध्ये तिथं एक चक्र म्हणजे चांगदेव राऊळ पुरुष आहे म्हणे, चांगदेव राऊळ आले आहे म्हणे, आणि त्याला भेटायला सगळेजण जातात म्हणे रोज. असं हो. आणि एवढं सांगून झालं तेवढ्यामध्ये हे पोहोचले. पराडांगिया झालं, गोपाळ पंडित झालं, गदू नाईक झालं, हे सगळे पोहोचले. आता हे जसे आले, आल्याबरोबर स्वामींनी विचारलं, का रे तुम्ही तिथं जाता म्हणे, वारे वा, आणि मले मले काऊन सोडलं रे म्हणे, मले काऊन नाही नेत रे म्हणे, हां हे बरोबर आहे का तुमचं? मला बी संघाने आले ना. हे म्हणे आम्हाला का मालूम आहे तुम्ही येऊ शकता म्हणून, हां आम्हाला मालूम काय आहे? बरं म्हणे आता याच्या बातमीत मीच उद्या जातो म्हणे, जाऊ द्या म्हणे. दुसऱ्या दिवशी म्हणजे स्वामी आता एवढे जबरदस्त पुरुष आहे, आपले सगळे लोक जाते बा, आपली माणसं जाते भेटाले. हे ऐकल्यावर त्याला त्याला त्या स्वामी त्या महादेवराव महादेवराय राजाला बी वाटलं का मी भेटून यावं बा म्हणून. मग असं स्वामी भेटायला त्यानं व्यवस्था केली, तयारी केली. आणि सकाळी सकाळी उठला, आंघोळ पांघोळ झाली, चांगले कपडे घातले आणि त्या हत्यावर जाऊन बसला. हत्यावर जाऊन बसला आणि हत्यावर बसल्याच्या बादमध्ये हत्ती मेला. हत्यावर जाऊन बसला म्हणजे ज्या हत्यावर जायचं होतं ना त्या तो हत्तीच भाडका पडला आणि मेला. सगळे आले पंडित पंडित सगळे, राजपुरोहित त्याने सांगितलं अजी म्हणे चुकी राजे महाराज आज तर अपशकुन झाला, आज तर आपल्याला जाता येत नाही. बरं उद्या जाऊ. दुसऱ्या दिवशी पुन्हा तयारी केली, असं झालं तर झालं, घोडं गिडं सगळं सांगितलं. आता राजा बसणार, तेवढ्यामध्ये पाणी आलं. पुन्हा त्याने सांगितलं राजपुरोहितानं, अजी आज तर पुन्हा आपल्याला अपशकुन झालं. यायला वाटे अपशकुन काऊन होऊन राहिला आहे, मला तर जायचंच आहे, मला जायचं आहे, अपशकुनच होऊन राहिलं, हे बरोबर नाही बा. एकदमच म्हणजे त्यांच्या मनामध्ये आता विचार झाला, का करावं कसं करावं. मग असं विचार करता करता त्यानं काय केलं, त्यानं काय केलं बा आता आपण काही बी हो, आपण जायचंच असा विचार केला. आणि दुसऱ्या दिवशी येणार त्या दिवशी मग मालूम झाला कोणाले, स्वामीले, का बा येणार आहे आता राजा महादेवराव राय येणार आहे हे स्वामीले समजलं. स्वामींना त्यांना त्याला दर्शन द्यायच्या पहिलेच निघून गेलेले आहे. कुठं निघून गेलेले आहे मालूम आहे का?
माठखेड्याकडे निघून गेले. स्वामी माठखेड्याकडं निघून गेले आहे. अशा प्रकारे म्हणजे ते कोण नाही भेट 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 झाली, कारण की ते ब्रह्मसानू वगैरे जे होते का नाही, तो विषय पुन्हा वाढते. मी काय आज जास्त तुमचा विषय घेणार नाही माझे काही. उद्यापासून हे बा लक्षात घ्या, उद्यापासून नवीन विषयाला हात लावण्यात येणार आहे. उद्यापासून नवीन विषय सुरू होणार आहे, नवीन वक्ते राहणार आहे आणि नवीन सगळं नियोजन राहणार आहे. आज मी जास्त वेळ न घेता इथेच थांबतो. जय श्री चक्रधर, जय महानुभाव, जय परमप्रीती ज्ञानपीठ. काही चिंता नाही आहे. उद्यापासून नवीन विषयाला सुरुवात होणार आहे आणि नवीन पद्धतीनं माझे स्वामी तुमच्यासमोर उपस्थित होणार आहेत, एकदम बढिया पद्धतीनं. तरीही सर्वांनी उद्यापासून आपला जो टाईम आहे साडेदहाचा तोच टा साडे दीडचा दीडचा जो टाईम आहे तोच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. परंतु सगळ्यांनी उद्यापासून बघावं ही सर्वांना मी विनंती करतो आणि आजचं हे दहावं सत्र इथंच थांबवतो. तुम्हा सगळ्याला एकदा पुनश्च दंडवत करतो, थांबतो.